आदर्श काम केलेले आहे, ते सर्व माझे आयडॉल शिक्षक बंधू आणि भगिनी. मला माहिती आहे की अनेक शिक्षक बंधू भगिनींना आणखी त्यांचं प्रेझेंटेशन द्यायचं होतं. कदाचित आज वेळेअभावी त्यांना संधी मिळाली नसेल. पुढच्या काळामध्ये शालेय शिक्षण विभाग प्रत्येक जिल्ह्याला एक दिवस देणार आहे आणि ज्या शिक्षक बंधू भगिनींनी आता प्रेझेंटेशन दिलं किंवा अजूनही समोर जे बसलेले आहेत, काही कदाचित इथे आलेले नसतील, मी त्यांना सुरुवातीलाच आश्वस्त करू इच्छितो, तुम्ही जे प्रतिकूल परिस्थितीतनं मार्गक्रमण केलेलं आहे, कागदी घोडी नाचवण्यामध्ये काही मला इंटरेस्ट नाही. फील्डवर काय काम आपण करतो, माझ्या मतानुसार ते जास्ती महत्वाचं आहे. मागच्या आठवड्यामध्ये स्वामी साहेब मी धुळे आणि नंदुरबार गेलो होतो आणि मी प्रत्येक जिल्ह्यामध्ये गेल्याच्या नंतर असंच संवाद बैठक आयोजित करतो. इतकी संख्या आहे, इतकं हे आहे, हे ठीक आहे, हे चालणारच आहे. आमच्या धुळ्याच्या एका शिक्षिका ताईने, म्हणजे आपण काय काम करतो आहोत, त्यांनी त्यांच्या कामाचं प्रेझेंटेशन दिलंय.